हाय फ्रेंड्स, तर आहे ना आम्ही ना दोघांनी ना मिळून आहे ना वेगळं राहायचा निर्णय घेतला. तर आहे ना आम्ही ना हे घर बघितलं होतं रेंटने आम्हाला राहण्यासाठी. तर आहे ना मी माझ्या बहीण भाऊंना घेऊन सण आलो होतो आम्ही ना घर साफसफाई करायला. तर इथे बघा, आमचा डुग्गू कसा घराचं पाणी काढू लागतोय बाहेर. तर हे बघा, मी तुम्हाला घर दाखवते. घराचं काही बाहेरून असं आहे आणि मग घरामध्ये एंट्री केल्यावर सुरुवातीला हॉल आहे मस्त असा मोठा. आमचं काही जास्त सामान नाही, छोटंसंच आहे थोडंफार. आणि घरात घुसताच बरोबर आईसाहेबांचा फोटो दिसतो समोर. मस्त अशा प्रकारे हॉल आहे. आम्ही इथे बाशीच होतो, आंघोळ काही केल्या नव्हत्या म्हणून थोडा आमचा अवतार इग्नोर मारून द्या. आणि मग नंतरून लगेच इकडे आलं का किचन आहे, छान असा छोटासा मस्त किचन आहे. अजून सामान बिमान तर काही आणलं नव्हतं, पहिले साफसफाई चालू होते. किचन आणि ते सगळं छान आहे असं पण आहे ना. आम्ही ते घर धुतलं ना, त्यामुळे ना पाणी संपून गेले, थोडं पाण्याची फजिताच आहे. तर मग नंतरून आहे ना इकडे पुढे ना एक बेडरूम आहे. तर हा बेडरूम जिथं आम्हाला काही एवढी आवश्यकता नाही, थोडंसं सामान असल्यामुळे पण बरं आहे. सगळं कोणी आलं बिलं तर बरं आहे आणि रुबीला कोंडून ठेवायला बी. आणि इकडे मागे स्टोरूम आहे, पण ते घर मालकांचं आहे ना. स्टोरूमच्या बाजूला आहे ना लगेच साईडला असं आहे ना बाथरूम आहे. बाथरूमच्या बाहेर पहिले सुरुवातीला पॅसेज आहे, मग मध्ये ना अशा प्रकारे इथे ना बाथरूम आहे. तर आहे ना बाथरूम बी छान असं मोठं आहे.
इकडे ना वॉशिंग एरिया आणि टॉयलेट.
आणि इकडं बाहेर वॉशिंग प्लेस आहे, टॉयलेट बाहेरच आहे. इकडे धुणं भांडं धुवायला जागा आहे.
फायनली आता घराची साफसफाई झाली, पावसाचं वातावरण बी झालं, शितोडे पडताय. आता आम्ही चाललोय आवरून सण घरी. घराच्या आहे ना अगदी असं जवळ दोन घरं सोडून आहे ना मस्त अशा प्रकारे महादेवाचं मंदिर आहे. आम्ही तिकडचं आवरून आलो घरी आणि ना खूप जोरदार असा पाऊस चालू होऊन गेलेला आहे. तर गौरीने मैथिलीने ना सकाळी आंघोळ केली नव्हती, आता पावसातच आंघोळ करून घेतले त्यांनी. हे पाहून दे. त्यानंतर आम्ही तिकडून इकडच्या घरी आलो आणि ना आमचं सामान काढतोय.
घरी आल्यावर रात्रीच आम्ही सगळं सामान खाली उतरवून ठेवला होता व सकाळ सकाळी बाहेर काढून घेतला सामान. व त्यानंतर आहे ना इथे ना मिस्टर गाडी बोलवायला गेले होते. नंतरून गाडी आली, मग गाडीत सगळं सामान असा भरून घेतला. मग नंतर गाडी घेऊन निघालो आम्ही घरी. मग घरी आल्यावर मी सगळे भांडे कुंडे धुवून घेतले.
तर फायनली आम्ही इथे आमचं सामान घेऊन आलेलो आहे.
आणि ना मिस्टरांनी इथे पलंग ते सेट करून घेतला होता.
सर्वात आधी ना इथे ना देवांची स्थापना करून घेतलेली आहे.
सगळे भांडे धुतले. सगळं असं आहे ना सुरुवातीला अगदी घरात येताच बरोबर देवांची स्थापना करून घेतली.
नंतर आहे ना खाली करेल नीट.
कळस मांडायचा राहिला होता.
एक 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 सामान धुवून नीट लावेल, भांडे बिंडे कपडे ते इकडं ठेवून घेतले बेडरूममध्ये.
मग त्यानंतर आहे ना मिस्टर ते बेड ते लावत होते, तोपर्यंत मी ना पाणी जेवढं होतं तेवढं ह्याच्यामध्ये भांडे ते धुवून घेतले. सगळे भांडे धुवून.
इथे ना सगळं सामान अशा प्रकारे ना मस्त असं सेट करून झाला होता. मिस्टर आणि ते बी बाहेर गेले होते आणि ना गौरी आणि मैथिली ते आले होते. गॅस नव्हता ना म्हणून ते इलेक्ट्रिक शेगडी घेऊन आले होते आणि दूध आणि ते घेऊन आले होते. चहा केली, त्यांना बी दिली, मी बी चहा केली पिली. मम्मी बी आली होती काही सामान लावू लागायला. मस्त असं सामान लावला गेला, ते बी घरी गेले. व त्यानंतर आहे ना मिस्टर घरी आल्यावर मी आणि मिस्टर आम्ही दोघं गेलो होतो गावात खरेदीसाठी.
त्यानंतर आम्ही आलो इथे किराणा घ्यायला, सेलमधून किराणा घ्यायला आलो आणि ना बाहेर ना जोरदार अशा प्रकारे पाऊस सुटलाय.